गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
बांधकाम क्षेत्रातील संबंधित बिल्डर्स, कॉन्ट्रॅक्टर, सप्लायर्स, इंजिनियर्स व संबंधित घटकांची शिखर संस्था असलेल्या राष्ट्रीय पातळीवर कार्यरत builders association of India Ichalkaranji सेंटरच्या स्वमालकीच्या इमारतीतील नूतन कार्यालयाचं उद्घाटन होत आहे. या प्रसंगी नूतन पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण समारंभ आणि जीवनगौरव तसेच गुणवंत कामगार पुरस्कारांचे वितरण असा संयुक्त सोहळा शनिवार पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता मान्यवरांच्या हस्ते संपन्न होत आहे, अशी माहिती builders association of India Ichalkaranji सेंटरचे चेअरमन फैयाज गैबान व बिल्डर्स असोसिएशन ऑफ इचलकरंजीचे विद्यमान चेअरमन नितीन धूत, सेक्रेटरी रमेश मर्दा, राजेंद्र शिंत्रे यांनी दिली. बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडिया ही राष्ट्रीय पातळीवरील संस्था असून देशभरातील बांधकाम क्षेत्रातील contractor, government contractor, suppliers, builders, R M C, fabricators, sanitar आदींची शिखर संस्था म्हणून ओळखली जाते. या असोसिएशनच्या इचलकरंजी सेंटरची स्थापना सन एकोणीसशे नव्वदमध्ये करण्यात आली. या माध्यमातून बांधकाम क्षेत्रातील सर्वच घटकांना भेडसावणाऱ्या समस्या, उद्भवणाऱ्या अडचणी सोडवण्याचं काम केलं जात आहे. या सेंटरच्या माणिक एम्पायर सांगली रोड येथील स्वमालकीच्या नूतन कार्यालयाचं उद्घाटन शनिवारी पाच ऑक्टोबर बी ए I waste झोनचे उपाध्यक्ष आनंद गुप्ता यांच्या हस्ते आणि बी ए आयचे स्टेट चेअरमन अनिल सोनावणे यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात येणार आहे. या निमित्ताने इचलकरंजी सेंटरच्या वतीने बांधकाम क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल स्वर्गीय श्री ब्रिजलाल जमयतराय हिराणी यांना मरणोत्तर जीवनगौरव पुरस्कार देण्यात येणार आहे. त्याचबरोबर बांधकाम क्षेत्रातील महत्त्वाचा घटक असणाऱ्या कारागिरांना गुणवंत कामगार पुरस्काराने गौरवण्यात येणार आहे. यामध्ये रामजीव जांगीड उत्कृष्ट सुतारकाम, महावीर चौधरी उत्कृष्ट फरशीकाम, संजय हेरवाडे उत्कृष्ट प्लंबिंग काम, शिवभरण प्रजापती उत्कृष्ट पेंटिंग काम, राजू काझी उत्कृष्ट सेंटरिंग काम, नागेश नायकर उत्कृष्ट गवंडी काम आणि वासुदेव वर्मा उत्कृष्ट पीओपी काम यांचा समावेश आहे. या निवडी महांतेश कोकळकी, सुहास अकिवाटे, राजेंद्र खंडेराजुरी व संजय रुगे यांच्या समितीने केल्या. हा पुरस्कार सोहळा खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते आणि आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेशराव हळवणकर यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार असल्याची माहिती vice chairman Sheetal Kajwe, treasurer Pundalik Jadhav, जॉईंट सेक्रेटरी दिलीप पटेल व तानाजी हराळे यांनी दिली. याप्रसंगी प्रताप साळुंखे, भगवान कांबुरे, संदीप टारे, पन्नालाल डाळ्या, शिवाजी पोवार, विकास चंगेडिया, प्रल्हाद माने, रामप्रसाद पाटील, ओमप्रकाश खंडेलवाल, श्रीकांत लास्कर, स्वप्नील शहा, मोहन सातपुते, शिवाजी पोवार, विकास चंगेडिया, शिवकुमार हिराणी, राजेंद्र उपाध्ये, महेश महाजन, सुधीर लाटकर आदी उपस्थित होते.